Mahayuti च्या गाडीत तीन चाकं असली तरी दिशादर्शक एकाकडेच नाही, तर भाजप, शिंदेसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी या तिन्ही घटकांमध्ये सध्या अलबेलपेक्षा अलबेल नसलेलं वातावरण अपेक्षित म्हणजे अधिक झालंय. एकमेकांवर कुरघोडी करण्याची संधी कोणीही दवडत नाही आणि आता राजकीय गाडीचा नवा धक्का म्हणजे शिंदेसेनेकडून भाजपवर पुन्हा हल्लाबोल. अगदी 6 महिन्यांपूर्वी शिंदेसेनेत Congress चे माजी आमदार सिद्धराम म्हेत्रे यांच्या झालेल्या प्रवेशानं भाजपचा पारा हा चढला होता, कारण म्हेत्रे हे भाजपचे प्रभावशाली आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या कट्टर प्रतिस्पर्धीत आणि त्याहूनही भाजपला जास्त झोंबलेली गोष्ट म्हणजे उपमुख्यमंत्री eknathshinde स्वतः त्या प्रवेश सोहळ्यासाठी मंचावरती उपस्थित होते. त्या दिवसापासून भाजप आणि शिंदेसेना यांच्यामधील साखरपुड्याची गोडी ही संपली आणि कुरघोडीचं राजकारण सुरू झालं. मग काय, भाजपने ताबडतोब ऑपरेशन लोटसचा मोर्चा सुरू केला. शिंदेसेनेतील काही मातब्बरांना चुचकारण्याची, त्यांना उजव्या हातानं घेण्याची प्रक्रिया सुरू झाली. यात प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी भाजप प्रवेशाची तयारी सुरू केल्याचं राजकीय वर्तुळात या चर्चेलाही उधाण आलंय. यावर आता उत्तर देताना eknathshinde यांनीही आपला डाव चोख खेळलाय. कार्तिक एकादशीच्या निमित्तानं त्यांनी भाजपचे आमदार समाधान आवताडे यांचे बंधू बबनराव आवताडे यांची विशेष भेट घेतली. ही भेट योगायोग झाली असं सांगणं सुद्धा पक्षनेत्यांना अवघड गेलंय, कारण भेटीचं राजकीय फलित काही दिवसामध्ये समोर येईल अशी खात्री शिंदे गटातील सूत्रांनीच दिली आहे. राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे की Mahayuti त सत्तेचा गोडवा संपतोय आणि आता प्रत्येक पक्ष स्वतःचा पाय मजबूत करण्याच्या प्रयत्नात आहे. भाजपला आपला बालेकिल्ला टिकवायचा आहे तर शिंदे सेनेला दाखवायचं आहे की ती केवळ जोडा धरून चालणारी सेना नाही. त्यामुळंच म्हेत्रेपासून आवताड्यांपर्यंतचा खेळ आता खुला झाला आहे. या घडामोडीमुळं Mahayuti तील अंतर्गत तणाव आणखीन वाढला आहे. eknathshinde आणि devendrafadnavis यांच्या नात्याला सध्या राजकीय डोकेदुखी म्हणावं लागेल. एकमेकांचे नेते ओढून घेणं, खालच्या पातळीवर शक्ती प्रदर्शन करणं आणि सत्तेचा गंड सांभाळणं हा आता रोजचाच कार्यक्रम बनलाय. Mahayuti चे तीन भाग, भाजप, शिंदेसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी हे बाहेरून एकत्र दिसत असले तरी आतून घड्याळाचे काटे वेगवेगळ्या दिशेला फिरत आहेत. eknathshinde यांची आवताडे भेट म्हणजेच भाजपला दिलेला थेट सिग्नलच म्हणावं लागेल. खेळ अजून बाकी आहे आणि आता लक्ष आता भाजपच आहे.